प्रामाणिकपणे अविश्रांत सेवा देऊन प्रवाशांच्या सुरक्षिततेची जबाबदारी पेलणाऱ्या महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन ST विभागातील चालक व वाहकांना 4 वर्षांनंतर अखेर गणवेशाचे कापड देण्यात येत आहे. शिलाईचा भार मात्र कर्मचाऱ्यांवरच टाकला जाणार आहे. यंदा कापड तरी पदराते पडल्याने समाधान व्यक्त केले जात आहे. राज्य परिवहन मंडळाकडे कार्यरत असलेल्या चालक व वाहकांना अनेक असुविधांच्या फेऱ्यातून जावे लागते. गैरसोयींनी त्रस्त असलेल्या या कर्मचाऱ्यांना साध्या गणवेशाकरिताही पदरमोड करावी लागत आहे. गेली 6 वर्षे हा भार कर्मचारी सोसत आहेत. महामंडळाला त्यांची दया आल्याने यंदा कापड तरी देण्यात आले. शिलाईचा खर्च मात्र कर्मचाऱ्यांनाच करावा लागणार आहे. सांगली जिल्ह्यासाठी कापडाचे तागे प्राप्त झाले असून त्याचे कटिंगचे काम सुरू आहे. मिरज आगारात वाटप सुरू झाले आहे. 6 वर्षांनंतर चालक, वाहकांना गणवेशाचे कापड मिळाले. महामंडळातील चालक, वाहकांना गेल्या 6 वर्षांपासून गणवेश पुरविण्यात आला नाही. शिलाई किंवा कोणता भत्ताही कर्मचाऱ्यांना दिला गेला नाही. 2019 मध्ये कर्मचाऱ्यांना नव्या पद्धतीचे तयार गणवेश मिळाले. मात्र ते कर्मचाऱ्यांना अमान्य असल्याने पुन्हा पाठविण्यात आले. शिलाईचा खर्च स्वतः करावा लागणार. कर्मचाऱ्यांना 2016 पर्यंत प्रशासनातर्फे कापड व शिलाई भत्ता दिला जात होता. स्टार 2017 पासून ही पद्धत बदलली. 2019 पासून कापड व भत्ता मिळणे पूर्णपणे बंद झाले. आता कापड देण्यात येत असले तरी शिलाईचा खर्च कर्मचाऱ्यांना करावा लागेल. गेल्या काही वर्षांपासून कर्मचाऱ्यांना ना कापड मिळाले ना शिलाई भत्ता. कर्मचाऱ्यांना स्वच्छनी गणवेश शिवून घालावे लागले. दरवर्षी कापड देणार अशी घोषणा केली जाते, मात्र कापड मिळत नाही. यंदा कापड दिले जाणार असले तरी कर्मचाऱ्यांना मागील काही वर्षांसह आताचा शिलाई भत्ताही दिलाच पाहिजे. कर्मचाऱ्यांच्या या रास्त मागण्याही पूर्ण होणार नाहीत का? प्रकाश हंकारे, केंद्रीय उपाध्यक्ष, महाराष्ट्र ST कामगार सेना.